अभ्यास भाग एक, इयत्ता पाचवी, धडा बावीसावा, वाढ आणि व्यक्तिमत्व विकास. विद्यार्थ्यांनो, सांगा पाहू, तुम्ही बाळ असतानाचे तुमचे कपडे आणि बूट चपला तुम्हाला आता वापरता येतील का? तर नाही, कारण जसे जसे आपले वय वाढते तशी तशी आपल्या शरीराची वाढ होत जाते व कपडे, बूट, चपला आपल्याला मोठ्या शरीरा आपल्या या मोठ्या शरीरात बसू शकत नाही. ठीक आहे, आता हे करून पहा. तुमच्या प्रगती पुस्तकावरील तुमच्या विषयीतील माहिती वाचा आणि पुढील सारणीतील रकाने भरा. उंची आणि वजन, इयत्ता पहिली, दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचवी. अन्न घेऊन सर्व सजीवांची शारीरिक वाढ होते, तशीच आपलीही उंची व वजन जन्मल्यापासून प्रौढावस्थेपर्यंत वाढत राहते. तुमच्या मित्रमैत्रिणींनी त्यांच्याविषयी वरील सारणीमध्ये भरलेली माहिती पाहिली तरी असेच दिसेल. काहींची आताची उंची व वजन तुमच्या उंची व वजनापेक्षा जास्त असेल, तर काहींचे कमी असेल, परंतु त्यांच्या स्वतःच्या पहिली दुसरीतील उंची व वजनापेक्षा ते जास्तच असेल. कारण साधारणपणे अठरा वर्षाचे होईपर्यंत सर्व मुलामुलींचे वाढीचे वय असते. सांगा पाहू, बाळ स्वतःच्या हाताने जेवू शकते का? नाही. दोन वर्षाच्या लहान मुलाला कपड्यांच्या घड्या घालता येतात का? तर नाही. ही कामे करायला ती केव्हा शिकतात? तर ही मुले जेव्हा थोडी मोठी होतात, मोठी झाल्यावर त्यांना कळू लागल्यावर ते हळूहळू बघून शिकत जातात. दोरीवर उड्या मारणे, निबंध लिहिणे, केस विंचरणे, चहा करणे, गाणे, कविता पाठ करणे, पोहणे, गोष्ट सांगणे, सायकल चालवणे, भाषण देणे, पैसे मोजणे, घर आवरणे, पत्र लिहिणे, मैदानी खेळ खेळणे, झाडावर चढणे इत्यादी गोष्टी तुम्हाला येतात का? तुम्ही कोणत्या ग गोष्टी करू शकता? कोणत्या तुम्हाला शिकायच्या आहेत? यापैकी कोणत्या गोष्टी तुम्ही शिकला आहात? कौशल्य आणि कार्यक्षमता. बाळ लहान असते तेव्हा ते स्वतःची कुठलीच कामे करू शकत नाही.
काही हवे असेल तर ते रडणे आणि हातपाय चालवणे एवढेच त्याला येते. पण काही दिवसांनी शरीराच्या वेगवेगळ्या भागांच्या हालचालींवर त्याचे थोडे नियंत्रण होऊ लागते आणि विविध हालचालींमध्ये थोडा समन्वय येऊ लागतो. उदाहरणार्थ, पाहिजे त्या दिशेने मान वळवून बाळ वस्तूकडे बघू लागते. एखादी व्यक्ती ओळखीची वाटली तर तिच्याकडे पाहून खुदकन हसते. हातात वस्तू धरायला शिकते. हातात धरलेली वस्तू तोंडाकडे न्यायला शिकते. कोणीही न शिकवता हालचालींवरील नियंत्रण आणि समन्वय वाढला की आणखीही कामे ते आपोआप करू लागते. उदाहरणं, वस्तू उचलून घेणे, चमचा हातात धरून ताटावर आपटून आवाज करणे, स्वतःच्या हालचालींवर नियंत्रण येऊन एखादी नवीन कृती करायला येऊ लागणे याला कौशल्य शिकणे असे म्हणतात. बाळ पहिल्या वेळी आईला आणि वडिलांना पाहून आई आणि बाबा म्हणते किंवा आधार न घेता पहिले पाऊल टाकते, तेव्हा सर्वांना काय वाटते? तेव्हा ते काय करतात? आईबाबांना त्याचे कौतुक वाटते. पहिल्यांदाच तो चालायला शिकल्यावर त्याचे खूप लाड करतात, त्यांना खूप आनंद होतो. विविध कौशल्ये शिकताना स्वतः बाळाला व इतरांनाही आनंदच होतो. ते बाळाचे कौतुक करतात. बाळ त्याच त्या हालचाली पुन्हा पुन्हा करते. असे केल्याने त्या कामांचा बाळाला भरपूर सराव होतो आणि त्याची ताकदही वाढते. हळूहळू बाळ नवीन नवीन शिकलेली कामे न चुकता व अधिक सहजतेने करू लागते, म्हणजे बाळाची कार्यक्षमता वाढते. दिवसेंदिवस आपण शिकत राहतो, त्यांच्या आधारे नवी कौशल्ये आत्मसात करणे सोपं हो सोपी होऊ लागते. उदाहरणार्थ, वस्तू धरायला येऊ लागले की बाळ चेंडू फेकायला शिकू शकते. चालायला येऊ लागले की धावणे, जिना चढणे, फेकलेला चेंडू पकडणे अशी अधिकाधिक कठीण कामे शिकता येतात. त्यात आपल्या रोजच्या जीवनातील आवश्यक अशी कामेही असतात. उदाहरणार्थ, स्वतःच्या हाताने जेवणे, तोंड धुणे, अंघोळ करणे, कपडे घालणे इत्यादी. ही सगळी त्याची कार्यक्षमता हळूहळू वाढलेली हे स्पष्ट करते. आज आपण वाढीविषयी एवढंच पाहूया. एवढ्या धड्यामध्ये आपण कौशल्ये आणि कार्यक्षमता याविषयी अभ्यास केलेला.